सात प्रतिसाद पाहिजे का?
आज आपण सागर पाटील विद्यालय ढवळी ते सर्व विद्यार्थी, आपल्या आदरणीय मुख्याध्यापक पाटील सर, त्यांचे सर्व सहकारी यांच्या समवेत बहादूरवाडीतील क्षेत्रभेटीच्या निमित्तानं या बहादूरगड किल्ल्यावरती आपण आलात. आपला सर्वांचं बहादूरवाडी ग्रामस्थांच्या, बहादुरवाडीकरांच्या आणि ज्यांच्या मालकीचा हा किल्ला आहे त्या सरकारांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपण पाटील सर जसे म्हटले की आपण इतिहासासंबंधी, ऐतिहासिक वारशासंबंधी नेहमीच गप्पा मारतो आणि आपल्या महाराष्ट्रातील म्हणा किंवा सर्व देशवासियांच्या दृष्टीने एक सौभाग्याची गोष्ट अशी आहे की आपले सगळेच असे ऐतिहासिक वारसे हे बघणं आवश्यक आहे. आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांसाठीचं प्राधिकरण स्थापन झालेलं आहे आणि आपल्या कोल्हापूर गादीचे युवराज संभाजीराजे छत्रपती हे त्या प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आणि त्या किल्ल्यांची डागडुजी सुरू झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्या या परिसरात काही अशा हौशी संस्था आहेत. समडोळीची जी एक शिवप्रतिष्ठान ट्रेकर्स म्हणून एक संस्था आहे, त्या शिवप्रतिष्ठान ट्रेकर्सच्या वतीनं आता ह्या किल्ल्याच्या संबंधानं स्वच्छता करणं, नीटनेटकेपणा ठेवणं किंवा हा धर्मध्वज उभा करणं, बाहेरच्या बाजूचं स्वच्छताकरण करणं ह्या कामं चालू झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आता बऱ्यापैकी इथं बसायला किंवा हे सगळे इथं गवत वगैरे वाढलेले कमी दिसते आणि इथं सुद्धा कोणी प्रवेश करत नाही. या किल्ल्याचा इतिहास आपल्याला पाठीमागे 400 वर्षापूर्वी घेऊन जातो, म्हणजे 400 वर्षे पाठीमागे आदिलशहाच्या काळामध्ये, जे त्या काळात ज्या 3 गाद्या होत्या, विजापूरची आदिलशाही, त्यानंतर गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि इकडं हैदराबादची निजामशाही, यापैकी जी आदिलशाही जी आहे या आदिलशहाच्या दरबारात आमच्या या बहादूरवाडीचे म्हणण्यापेक्षा तिथे एक मालोजी राजे घोरपडे नावाचे एक सरदार त्यांच्या दरबारात सरदार म्हणून काम करत होते आणि त्या आदिलशहाकडनं त्यांना मिळालेली ही जहागिरी बहादूरवाडी ते वतन, या बहादूरवाडी बरोबर या बहादूरवाडीच्या परिसरातली 18 गावं, अगदी कणेगाव भरतवाडीपासून इकडं कवठे पिरानपर्यंत जातो, इकडं वाळव्यापर्यंत जातो आपण, ही गावं जी आहेत ती गावं घरं दिसतात ती सरकार पूर्वी इथं वास्तव्य होतं त्यांचं. त्या सरकारला मिळालेली ही वतनाची गाव आहे. आता ती सगळी वतनं खालसा झाली. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना वतन खालसाचा GR निघाला आणि त्यातनं त्याची वतनं गेली आणि ह्या गावापुरतं राहिलं.
आणि या आता निशाण इथं वर हे डबल निशाण दिसतंय बा तुम्हाला. याचं कारण असं आहे, आपण नेहमीच हे भगवा ध्वज बघतो आपल्या छत्रपतींचा, तर तुमच्या मनात सुद्धा प्रश्न निर्माण झाला असेल की हे असं कसं काय? तर मी आता तुम्हाला सांगितलं की आदिलशहाकडे मिळालेली ही जागीर आहे आणि त्यामुळे ते निशाण सुद्धा त्या प्रकारचं आहे, पांढरा आणि काळं. दरवर्षी दसऱ्याला जे आपण त्याला सीमोल्लंघन म्हणतो, सोनं लुटतो आपण ज्या दिवशी, त्या दिवशी हे निशाण ही सरकार मंडळी तिथं चढवतात दरवर्षी नियमात. आणि आपल्याला हे जे किल्ला म्हटलं आपण, हा किल्ला आता सगळे भग्नावस्थेत दिसतात, काही अशा गोष्टी आता दिसतात तुम्हाला. ह्या या बाहेरच्या बाजूला अशी तटबंदी होती सगळ्या बाजूला, पूर्ण बाजूला. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही बघितलेले आहे की अशी जी बाहेरच्या बाजूला तटबंदी दिसते अशी पूर्ण. आता तुम्ही जे पुढे म्हसोबाच्या मंदिरात आलात, तिथून पुढे असं इकडे खाली गेलात की हे आता इथं पलीकडच्या बाजूला तुम्ही तुमचा सगळा कार्यक्रम झाला, एक चांगलं दत्त मंदिर आहे इथं पलीकडच्या बाजूला गायवासाच्या बाजूला, त्या मठात पण जाऊन या, त्या स्वामींचं दर्शन घेऊन या. अशी एक तटबंदी होती, सगळी आता पडलेली आहे. त्या तटबंदीच्या बाहेर जवळजवळ 15 ते 20 खोल आता सगळी मुजलेली आहे, ती आम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे. ते 15 ते 20 फूट खाली खोलीचा खंदक होता इथे, म्हणजे काही ठिकाणी त्याला पाणी होतं, ओरिजिनल पाणी. असा एक खंदक चहू बाजूनं म्हणजे पूर्ण बाजूनं होता याच्या. आणि त्याचं कारण असं होतं की जरी कोणी बाहेरून आलं तर सहजासहजी आत त्याला एंट्रन्स येऊ नये यासाठी तो खंदक होता. आता काही लोक मुलं म्हणतात काय हे बघा, हे काही तुम्हाला दिसतात इकडे पण दिसतात, त्या आतल्या बाजूला त्या दारुगोळा असेल किंवा त्याच्यावर काही साहित्य असेल, दगडगोटी असेल, त्यांना ते जर हल्ला झाला तर त्यातून ते त्याच्यावरती हल्ला करण्याच्या ज्या अजूनही आपण बाहेरच्या किल्ल्यावरती गेलं, रायगडावरती गेलं, प्रतापगडावरती गेलं किंवा सिंधुदुर्गात गेलं, अशा खुणा दिसतात आम्हाला. त्या प्रकारच्या ह्या सगळ्या खुणा आपल्याला इथं बघायला मिळतील. आमचे जे सरकार होते इथं, त्या सरकारांना त्या आदिलशहाकडून मिळालेली जागिरी म्हटलं आपण, तिथे आत येताना तुम्हाला इथं घोडा दिसतोय, घोडे समाधी म्हटले, तो घोडा त्यांना समाधी म्हणजे त्या आदिलशहाच्याकडनं भेट मिळालेला होता. आणि त्या घोड्यावरून इथून त्यांनी फेरफटका मारणं किंवा काम करणं हे चाललेलं असायचं. आता आमच्या ह्या गावातलं वैशिष्ट्य असं आहे की सगळं गाव त्यावेळेला त्यांना त्यांची जागिरी होती, गावातली इंच इंच जमीन आजही तुम्ही गेलात किंवा आजही आपल्या परिसरातली काही मंडळी असतील तर त्यांना माहीत असावं की आमच्या सातबाऱ्यावरती पहिलं नाव सरकारांचं येतं गावातल्या. बहादूरवाडी क्षेत्रातला जो सातबारा निघतो जमिनीचा किंवा सिटी सर्वेचा उतारा निघतो त्यावरती पहिलं नाव सरकारांचं येतं आणि मग त्याच्या प्रॉपर्टीदाराचं, प्रॉपर्टी होल्डरचं नाव येतं. म्हणजे आम्ही असं ऐकलंय की त्यांना मिळालेली जी सनद आहे ती सनद त्या सिल्वर त्या पत्रा जो असतो चांदीचा पत्रा, त्याच्यावरती लिहिलेली सनद आजही इथं सरकार प्रतापसिंह राजे घोरपडे सरकार बँकेचे डायरेक्टर होते राजाराम बँकेला, त्यांच्याकडे त्यांनी जतन करून ठेवलेले आहे. त्याहीपेक्षा पुढे जाऊन दक्षिण सातारा कोर्टाची जो त्यांचा आदेश आहे या सगळ्या जमिनीचा किंवा त्यांच्या नावानं आलेला, तो दस्त त्यांच्याकडे आज पण जतन करून ठेवलेला आहे. आणि या गावाचं जे मूळ देवस्थान होतं ते इथं गावाच्या मध्यभागी महादेवाचं मंदिर ज्याला आपण म्हणतो, ज्याला सिद्धेश्वर मंदिर म्हणतो आपण, त्या मंदिरात पण असं वैशिष्ट्य आहे जे त्र्यंबकेश्वरला ज्या महादेवाच्या पिंडीवरती जो पिंड असते त्याची, त्या प्रकारची शाळीग्रामची पिंड आमच्या ह्या परिसरात कुठं नाही, पण भादुरवाडीच्या मंदिरात त्या काळात त्या सरकारांना त्या आदिलशहाकडनं मिळालेली ती पिंड आहे. आणि त्याचबरोबर जो भादुरवाडीचा उरूस भरतो जत्रा, ज्यांच्या नावानं भरतो तो पीर बदरुद्दीन अवलिया म्हणून असतो, एक संत. तर तो संत त्या आदिलशहानी यांच्यावर पाठवलेला आहे सरकारांच्या बरोबर. आणि तो इथं आल्यानंतर तो इथंच स्थायिक झाला आणि सरकारांच्या बरोबर तो इथं राहिला होता. आणि त्याचं निधन झाल्यानंतर सरकारांनी गावाच्या पश्चिमेला, आपण कणेगावकडनं येतो तिथं सुरुवातीला गावाच्या त्याची समाधी बांधली त्या पीर बदरुद्दीन बाबाची. तिथंच त्या अजूनही आजपर्यंत अगदी अव्याहतपणे दरवर्षी तिथं जत्रा त्यांच्या नावानं तो उरूस भरतो. म्हणजे अशा पद्धतीनं अतिशय ऐतिहासिक वारसा असलेला, 400 वर्षाचा ऐतिहासिक वारसा असलेलं हे गाव. सर मगाशी बोलता बोलता असं म्हणाले की छत्रपती संभाजीराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेलं गाव. ज्यावेळेला छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबाच्या लोकांनी संगमेश्वरला अटक केली आणि त्यांना ते घेऊन आले, त्यावेळेला आपल्याला ह्या परिसरातल्या 3 ठिकाणी ते आलेले होते. त्यातलं पहिलं शिराळा, शिराळाला पण किल्ला आहे, भुईकोट किल्ला, पण तो जमीनदोस्त झाला आहे, यासारखीच अवस्था झालेली आहे त्या किल्ल्याची. आता तिथं सत्यजित भाऊंनी तिथं त्या स्मारकासाठी 5-7 कोटीचा निधी सरकारकडनं घेतलेला आहे, मंजूर करून तिथं स्मारक होणार आहे छत्रपतींचं. त्यानंतर ते आले, ते भादुरवाडीत आले इथं या किल्ल्यात, आणि इथून पुढं ते बागणीला गेले आणि बागणीतनं पुढं ते मिरजेला गेले, मिरजेच्या किल्ल्यात. असे त्यांचे मुक्काम होत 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 पुढे ते औरंगाबादला गेले. तिथं त्यांच्यावरती झालेले अनवाणीत अत्याचार आपल्याला सगळ्यांना इतिहासाच्या रूपानं माहीत आहे. म्हणजे छत्रपतींचा म्हणजे संभाजी राजांचं पाय या भूमीला, या किल्ल्याला लागलेले आहेत. इथं येऊन इथं थांबून ते पुढे गेलेले आहेत. एवढा मोठा वारसा असणारं हे गाव आता सगळ्या दृष्टीनं, म्हणजे दुसरं वैशिष्ट्य असं की हे वसलेलं गाव असलेलं, त्यामुळं ह्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या गावामध्ये जी 12 बलुतेदार पद्धत आपण म्हणतो, म्हणजे आज कुठेही बघायला मिळत नाही, पण 12 बलुतेदार या गावात आहे. म्हणजे रामराज्याची जी महात्मा गांधीजी जी कल्पना मांडली की गावातल्या माणसाने बाहेर कुठं जायचं नाही, सगळे व्यवहार इथल्या इथं झाले पाहिजेत, गावातल्या गावात झाले पाहिजेत, स्वयंपूर्ण गाव असलं पाहिजे, ही जी भूमिका महात्मा गांधीजींची होती मांडली, त्या प्रकारची योजना या गावात वसना करतात. कारण इथं 18, आमच्याकडे असं म्हटलं जातं, 18 पगड जातीची माणसं, त्याला मराठीतला शब्द आहे आपल्या ग्रामीण भागात. 18 पगड जातीची माणसं, सरकार आहेत, ब्राह्मण आहे, कासार आहे, जैन आहे, अगदी लोहार, सुतार, चांभार, महार, मांग, त्यानंतर हे आपण म्हणतो कुंभार, असे सगळे शिंपे, अशा सगळ्या प्रकारचे 18 पगड जातीची लोक आहेत. प्रत्येकाला सरकारने इनाम दिलेलं आहे. प्रत्येक लोकांना, प्रत्येक जातीच्या लोकांना इनामी जमीन आहे. म्हणजे त्या उदाहरणार्थ एवढंच नव्हे तर सरकारांच्या पुढे जे पट्टे लावलेली माणसं असायची पूर्वीच्या काळात, पट्टे लावून ते चोपदार म्हणायचे, ते चोपदार सुद्धा आहेत. ते चोपदार सुद्धा प्रत्येक जातीतले, प्रत्येक धर्मातले, एकाच जातीचे असे नाही. आणि त्या प्रत्येक चोपदाराला सरकारने दिलेली इनाम जमीन आहे, आज पण आहे. आमच्याकडे दळव्यांच्याकडे दळव्याचा मळा आहे, लोहारांसाठी, सुतारांसाठी, कुंभारांसाठी तिकडे ती सुतारकी आहे, ब्राह्मणांसाठीच भटांच्या मळा म्हणून खाली इकडे आहे. सगळ्या प्रत्येक जातीला सरकारने ते इनाम दिलेले आहे. म्हणजे अशा पद्धतीनं 18 पगड जाती, म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाचा म्हणजे अगदी व्यवस्थित जिथल्या तिथं, म्हणजे कपडे शिवाय झालं तर शिंप्याकडे जायचं, कपडे घ्यायचं झालं तर तिथं त्याच्याकडे घ्यायचे तर शिवायची, शेतीचे अवजार असतील तर लोहाकडे जायचं, सुताराकडे जायचं, लागणारं शेतीचं साहित्य लागणारे जे दोरे असतात किंवा नाडा असतात, ह्या सगळ्या गोष्टी जनावरांसाठी असणारे ते आपण दावी म्हणतो, दोऱ्या म्हणतो, त्या कासरं म्हणतो आपण, ते मांगांच्याकडे जाऊन आणायचे. अशा प्रकारे चपला असतील चांभारकडे जाऊन आणायचे. त्या सगळ्या गोष्टी इथल्या इथं होत होत्या आणि त्याचा अनुभव आम्ही लहान असताना अगदी जवळनं घेतला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अस्तित्वात होत्या, आम्ही जवळनं बघितलेल्या आहेत. या प्रत्येक गोष्टीचा अनुभव आम्ही लहान असताना घेतलेला आहे. अशा पद्धतीचा अगदी गोळ्या. आणि विशेष म्हणजे बघा सर, एवढ्या 18 पगड जातीचं गाव असताना सुद्धा या गावामध्ये आजपर्यंत कुठलाही धार्मिक किंवा जातीय तेढ आजपर्यंत निर्माण झालेली आहे. हे सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे या गावाची. बाकीच्या गावात जसे राजकीय गोष्टीत सुद्धा अतिशय चढाओढी असतात इलेक्शनच्या काळात, किंवा तो प्रकार सुद्धा ह्या गावात सहसा बघायला मिळत. तो संपलं की तिथं संपलं, त्यानंतर आपले एकमेकाच्या गळ्यात गळा घालून सगळी माणसं राहत असतात. जे अतिशय जो सर्वधर्म समभावाची संकल्पना आपण ज्याला म्हणतो त्या प्रकारची संकल्पना, सर्व धर्म जाती धर्माची लोक आणि हे सगळं क्रेडिट म्हणजे ह्या सरकारने पण त्या पद्धतीने ठेवलेलं आहे आजपर्यंत. म्हणजे माझी जागा आहे, आम्ही दान केलेली आहे, ही भावनाच त्यांच्यात मुळात राहिलेली आहे. मला वाटतं स्टँड पासून पुढे जर तुम्ही गेलात तर सगळी जागा ही सरकारांची होती. या सरकाराने चांदोली वसाहतीसाठी जागा दिलेली आहे, चांदोली वसाहतीला जागा दिलेली आहे. पुढे आमची शाळा आहे, त्या आमच्या शाळेसाठी जवळजवळ 1.25 एकर जागा दिलेली आहे. मराठी शाळेसाठी जवळजवळ 2 एकर जागा दिलेली आहे. दान केलेली जागा आहे त्या सगळ्या, म्हणजे सगळ्या. त्यानंतर शाळेच्या पुढच्या बाजूला ज्या जागा आहेत त्या ग्रामपंचायतीत 1 एकर जागा ग्रामपंचायतीसाठी दिलेली आहे. वनीकरण ज्याला आपण म्हणतो, ही सगळं वनीकरण आहे. ते वनीकरण जवळजवळ 30 एकराचं वनीकरण आहे. त्या 30 एकराचं वनीकरण शासनाला, सरकारनं, म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीच्या नावावरच आहे ते, पण याने सरकारने सरकार मूळची जागा सरकारची तरी सरकारने त्यांना दिलेली आहे. म्हणजे दानत करण्याच्या बाबतीत सुद्धा आता जमिनीचे दर माहिती आहेत आपल्याला. आम्ही आता स्टँडपासून पुढे गेलं की 8, 9, 10 लाख रुपयाचा दर आत्ता चालू झालेले आहेत. पण त्या काळात या सरकारने या जागा इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांना देऊन टाकलेल्या आहेत. याशिवाय गावाला लागून असणार अजून एक वैशिष्ट्य सर, गावाला लागून तुम्ही जेव्हा जाता इकडं ते नानाची भट्टी आपण म्हणतो, त्या भट्टीला लागून जी सगळी वस्ती आहे या वस्तीमध्ये बहादूरवाडी गावचा एकही नागरिक नाही, त्याला जावाईवाडी म्हणतात. <laughs> दुसरं वैशिष्ट्य.